शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आम्ही निघालो गावनवाडीवरती, म्हणजे माझ्या आत्याकडे आम्हाला पाहुणे बोलवलेलं, तर तिकडेच जात होतो. तर रिक्षामधून अर्ध्या रस्त्यात उतरलो आणि त्याच्यानंतर डोंगर चढायचंच होतं आम्हाला. तर आज गावामध्ये पालखी म्हणजे दुसऱ्या गावात गेलेली, तर आम्ही म्हटलं त्या वेळामध्ये आपण जाऊन येऊया, कारण संध्याकाळी गावी पालखी असते.
रंग बदलणार आहे थोड्या टायमात. बघू.
इकडे लग्न लग्नाची वरात वगैरे कशी नेतात?
साक्षी अशीच नेतात.
याला वरात नाही, याला ते गुन्हेगार नेतात तसं वाटतं.
या सर्व कुठे चाललायस आता? बघा
आत्ता तर चढायला स्टार्ट केलंय, तिथूनच दम लागायला लागलाय. तर बघूया आता हळूहळू.
किती शांतता आहे बघ.
मुंबईची माणसं हे ट्रॅकिंग म्हणून डोंगर वगैरे चढतात, पण आमची खरंच माणसं अर्ध्यातली अर्धी गावं डोंगरावरतीच आहेत. त्यामुळे आम्ही लहानपणापासून असे जातोच आहोत एक गावी गावोगावी एकमेकांच्या.
पक्ष्यांचा आवाज बघ.
पण आता जास्त टाईम मुंबईला असतो, त्यामुळे थोडंसं दम वगैरे लागतं, तर ते अवॉइड करा जर बोलताना दम वगैरे लागत असेल तर. आणि निसर्गाचा आनंद घ्या तुम्ही सुद्धा.
तिकडे त्या पायरीच्या इकडे
अजून आंबे कच्चे आहेत, आलेत की नाही समजतच नाही.
एक चांगला पडलाय तिथे, तिथे पण त्या पायरी जवळ
अरे मात मात चालू आहे.
पुढे.
आत्ता आम्ही पालखीनिमित्त जातो आत्याच्या गावी, पण जेव्हा मे महिन्यामध्ये वगैरे आम्ही जातो तेव्हा करवंद, आंबे, काजू भरपूर जास्त गोळा करत करतच जातो आणि खात खात पण जातो. तेव्हाची मजाही वेगळीच असते. आणि आता माकडे सुद्धा दिसत आहेत बघा.
ह्याच्यात दिसतंय वातर. ए बाय, हा आहे ना, हा त्याच्यासोबत पिल्लू आहे. अबे आता सगळे इथंच आले बघ.
रॉकेलच्या बत्त्या आहेत आत्याकडे. आत्या तुझ्या बत्त्या ब्लॉग मध्ये येणार आहेत.
ए अथर्व, ती बॅग दे.
मामांनी आणलंय आमच्यासाठी कलिंगड, तर ते तेच कापत होते. आणि उन्हातून कलिंगड खाल्लंच पाहिजे. आणि मस्त लाले लाले लाल होता कलिंगड. आणि आत्याचे पूर्ण घर मातीचं आहे आणि गावी आल्यावरती अशीच घरं छान वाटतात. तर पहिलं तर आम्ही कलिंगड खाऊन घेतलं, मस्त छान गोड होता कलिंगड. आणि त्यानंतर हा आत्याचा जुना आरसा आहे म्हणून मी ब्लॉगमध्ये घेतला आहे, कारण मी खूप आधी पण यायची, पण तेव्हा असं मी व्हिडिओज वगैरे नाही काढायची. आणि हे घर मला फार आवडलं, खूप छान दिसतंय. आणि अशी शांतता आहे जी गावी ना, ती अनुभवायलाच खूप वेगळीच मजा असते. तर ह्या गावामध्ये पालखी थोड्या वेळाने येणार होती आणि आम्ही खूप लवकर आलेलो. तोपर्यंत आम्ही गेलेलो आत्याचं शेत वगैरे बघायला. तर तिकडे बोरं दिसली आणि मला बोरं देत होते.
हो, बैलाला पाठवून.
तो काय एक बैल पुढे आहे.
शाळेत कोण नाही, एक पोरगा नाही.
अरे अरे हो,
आमच्या शाळेत एक पोरगा.
गावाला फिरायचीच मजा येते जाम. असे शिरा घालतात. आंबे बघा किती जवळ आले, हाताला येतील असे.
ए काठी काठी सोडशील हा?
मला नको.
ए काठी सोडशील, डोक्यात मारशील.
ए काढू नको ना, तर कशाला काढतोय? ए चल पटकन जायचंय जेवून. चल बस.
गव्हाणवाडीची गावठी रिया.
आणि आत्याने बनवले आमच्यासाठी वडे, चिकन आणि काजूची भाजी. तर हे स्पेशल आहे आमच्यासाठी.
थंडा बघा. हा स्मित कडून आहे ना? ना स्मित?
तुम्ही घ्या गावात.
आम्ही चाललो पुन्हा आमच्या गावी उंबरशेतला. उतरताना आम्ही नॉनस्टॉप उतरणार, कारण आमच्याकडचं पाणी संपलंय.
गावामध्ये कितीही सण असू दे, मुलांना टाइम भेटला की क्रिकेट हे खेळ काय जातच नाही.
हा, नाच तिच्यासोबत. नाच ना.
तिथून सांग चप्पल आणत त्यांना.
त्यांची सवय आहे. ही गावची संध्याकाळ आणि आम्ही आणि आम्ही अशा निवांत बसलोय गप्पा मारत सगळेजण. साक्षी या.
ते काल जाम होतं ना एकदम.
हे रुखवत आहे समाधान, हे तो रुखवत घेऊन चाललायस.
रात्री मुलांनी केलेली अंड्याची पार्टी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगाल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.